महाड एमआयडीसीतील सुदर्शन केमिकल कंपनीमध्ये वायुगळतीची घटना ताजी असतानाच सायंकाळच्या सुमारास कंपनीमध्ये एक अपघात घडलाय. या अपघातामध्ये लिफ्टमॅन काम करीत असताना अचानक लिफ्ट पुढे गेल्यानं सूर्यकांत शिर्के हे लिफ्टमॅन गंभीर जखमी झाले असून त्यांना महाड येथील खासगी रुग्णालयात उपचाराकरिता पाठवण्यात आलंय. मात्र गंभीर जखमा असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी पुणे येथे पाठवण्यात आलं. काही दिवसांपूर्वी सुदर्शन कंपनीमध्ये ग्रीन पिगमेंट क्लोरीन वायूची गळती होऊन 5 कामगार जखमी झाले होते. यापैकी एक कामगार गंभीर जखमी झाला असल्याचं चित्र असतानाच कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर असल्याचं चित्र पाहण्यास मिळत आहे. सुदर्शन कंपनीमध्ये अशा वारंवार घटना होत असून फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि उपविभागीय प्रदूषण नियंत्रण मंडळ या कंपनीवर कोणतीच कारवाई करताना दिसून येत नाही. संबंधित अधिकारी कंपनीला पाठीशी घालत आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. घटनास्थळी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस पोहोचले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने पुढील तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.